गाडी आली गाडी आली झुक झुक झुक. शिटी कशी वाजे बघा कुक कुक कुक. शिटी कशी वाजे बघा कुक कुक कुक. इंजनचा धूर निघे भाग भाग भाग. इंजनचा धूर निघे भाग भाग भाग. चाके पहा तपासून टक टक टक. जायचे का दूर कुठे भुर भुर भुर. कुठेही जा नेऊ तिथे दूर दूर दूर. गाडीमध्ये बसा चला पट पट पट. गाडीमध्ये बसा चला पट पट पट. सामानही ठेवा सारे चट चट चट. तिकिटाचे पैसे काढा छान छान छान. तिकिटाचे पैसे काढा छान छान छान. गाडीची ही घंटा वाजे घन घन घन. नका बघू डोकावून शुक शुक शुक. नका बघू डोकावून शुक शुक शुक. गाडी आता निघाली झुक झुक झुक. गाडी आता निघाली झुक झुक झुक. गाडी आता निघाली झुक झुक झुक. गाडी आता निघाली झुक झुक झुक.